राजाभाऊ खोब्रागडे यांचे यंदा जन्मशताब्दी वर्ष देशभरात विविध संघटनांच्या वतीने त्यांचा जन्मशताब्दी महोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर नागपुरात रिपब्लिकन पक्षाचा एकीकरणाचा सुद्धा पुन्हा एकदा प्रयत्न सुरू असल्याचे दिसून येते. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी समारोह समितीच्या वतीने यांची जन्मशताब्दी साजरी करण्यात येणार आहे. यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती समितीचे प्रमुख माजी आमदार उपेंद्र शेंडे व मुख्य निमंत्रक बाळू घरडे यांनी पत्रपरिषदेत दिली. 25 सप्टेंबरपासून या कार्यक्रमाची सुरुवात होईल. 25 तारखेला दुपारी 2 वाजता सीताबर्डी येथील विदर्भ हिंदी साहित्य संमेलनाच्या अर्पण सभागृहात अभिवादन सभा होईल.
बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जयंती समारोहाच्या निमित्ताने आम्ही विविध प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. वेगवेगळ्या दिवशी 25 तारखेला पक्षाच्या वतीने सकाळी 10 वाजता बॅरिस्टर साहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण करायचे आणि तिथून मग कमाल चौकात जायचं, आडवाभाऊंच्या प्रतिमेला माल्यार्पण करून त्याच मार्गाने आम्ही निघून कळवी चौक आणि कळवी चौकामधून मेश्राम साहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करून तिथून मग संविधान चौकात यायचं. संविधान चौकात तिथंही माल्यार्पण करायचं आणि तिथून मग सगळ्यांनी मिळून बर्डीला जायचं. बर्डीवरून मग हिंदी मोहर भवनला अर्पण सभागृहात कार्यक्रम आहे आमचा. त्या कार्यक्रमात तो 2 ते 5चा कार्यक्रम आहे. अशा पद्धतीने आम्ही 25 तारखेला तो कार्यक्रम ठेवला आहे.
बॅलिस्टर रिपब्लिकन नेते बॅलिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दीनिमित्त बाबासाहेबांचं, बॅलिस्टर साहेबांचे योगदान, कार्य आणि त्यांचं त्याग बलिदान हे नवीन पिढीला अवगत व्हावं. रिपब्लिकन चळवळ, रिपब्लिकन आंदोलन बाबा बॅलिस्टर साहेबांच्या योगदानाचं अर्धवट राहील. या शताब्दी समारोहाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमाचे आयोजन आहेत. त्यात 3 ऑक्टोबरला convention centre, doctor Babasaheb Ambedkar convention centre, Kamthi road इथं ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सत्कार व मार्गदर्शन होईल आणि 15 ऑक्टोबरला दादासाहेब गायकवाड यांच्या जयंती दिनी जयंतीच्या निमित्तानं समस्त रिपब्लिकन नेत्यांची एकजुटता, एक शक्ती, एक भीमशक्ती, नवीन प्रेरणा मिळण्यासाठी आवश्यक असल्यामुळं एक सभेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेमध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकर, कवाडे सर, रामदासजी आठवले साहेब, गवई साहेब, सुलेखाताई, उपेंद्रजी शेंडे आणि रिपब्लिकन पक्षाचे जे प्रमुख हे आहेत कार्यकर्ते नेते, त्यांना या सभेमध्ये उपस्थित राहण्यासाठी आपण विनंती करणार आहोत. रिपब्लिकन पक्ष ऐक्य होणं काळाची गरज आहे. रिपब्लिकन जनता एक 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 होणं काळाची गरज आहे. रिपब्लिकन आंदोलन संघटित होणं काळाची गरज आहे आणि या गरज लक्षात घेता हे नेते मंडळी प्रमुख हे एकत्र येतील, कारण बॅलिस्टर साहेबांचं योगदान या रिपब्लिकन पक्षाच्यासाठी कुणीही नाकारू शकत नाही. त्यांचा बलिदान म्हणून त्यांना अभिवादन करण्यासाठी हे नेते एकत्र येतील ही विश्वासच नाही तर पूर्ण खात्री आहे.